अ, नमस्कार मॅडम, काय विषय होता अ, जेणेकरून एवढ्या शेकडो महिला तुमच्या पाठीमागे जात आहेत?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता जिल्हा वाशिम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा पाहण्यासाठी वाशिम जिल्ह्यातील बचत गटाच्या महिलांनी केली तुफान गर्दी.
अ, तरी पण किती महिला आहेत ह्या बचत गटाच्या?
या सोहळ्याच्या प्रसंगानिमित्ताने बचत गटाच्या महिलांनी News Darpan Marathi या चॅनलला दिल्या आपल्या प्रतिक्रिया.
तुमचं नाव काय सांगितलं मॅडम?
ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकनला प्रेस करा.
मी बचत गटाची I C R P आहे.
बर.
महिला पण याच्यातल्या आता येत.
नमस्कार मॅडम, काय विषय होता?
नमस्कार. माझं नाव वैशाली नंदकिशोर बेटखेडे, राहणार पिंपरी खुर्द, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत आम्ही अ, एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमासाठी एवढ्या महिला उपस्थित झालेल्या आहे. त्यांचे मार्गदर्शन ऐकण्याकरता आणि भावना गवळीताईचं पण.
आणि चॅनल News Darpan Marathi हा.
वैशाली बाई, तुमच्या घ्या जरा.
अ, नमस्कार मॅडम, काय विषय होता तुम्ही जे एवढ्या शेकडो महिला जमलेल्या आहेत वाशिम शहरामध्ये?
नमस्कार. आज अ, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री वाशिम इथे येणार आहेत आणि शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा आज अ, न- प्रस्थापित करणार आहेत शिवाजी महाराजांची मूर्ती, म्हणून एवढ्या जमा आहे. अ, महिला सर्व एकूण अ, ह्या बचत गटाच्या महिला आहेत. अ, मी माझं नाव अ, सुवर्णा मारुती पागधने, मंगळसा येथील सी आर पी आहे आणि अ, माझ्या अ, एकूण शंभर महिला इथे उपस्थित आहेत.
थांबून जा. यायचं इथे मुलाखत घेऊन घ्या.
ज्ञानेश्वर सुर्वे, राहणार लाठी. गट गटाचे नाव प्रेरणा प्रेरणा ज्ञानेश्वर प्रेरणा आहे. आम्ही आलेलो आहे इथं अं, शिंदे साहेबांचं स्वागत करण्यासाठी.
शिंदे साहेब.
आम्हाला शिंदे साहेबांना खूप काही मार्गदर्शन करा केलेलं आहे, ते- त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे. आता शिवाजीचे पुतळ्याचे आगमन करायचे आहे, त्या त्यांचे स्वागत आम्ही गटाच्या वतीने करणार आहे.